नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. असं म्हणतात, जेव्हा ब्रह्मदेवाने भगवान विष्णूच्या आज्ञेनुसार विश्वाची निर्मिती केली तेव्हा पृथ्वी पूर्णपणे उजाड होती. हे अंधकार दूर करण्यासाठी ब्रह्मदेवाने आपल्या कमंडलूतून थोडेसे पाणी पृथ्वीवर शिंपडले. या पाण्याच्या थेंबापासून चार भुजा असलेली शक्ती प्रगट झाली. या शक्तीने एका हातात वीणा, एका हातात पुस्तक, एका हातात माळ धरली होती. ब्रह्मदेवाने पृथ्वीचे दुःख दूर करण्यासाठी शक्तीला वीणा वाजवण्यास सांगितले. शक्तीने तार तोडताच संपूर्ण पृथ्वी फुलली आणि सर्व प्राण्यांना त्यांचा आवाज मिळाला. तो दिवस वसंत पंचमीचा होता आणि ही शक्ती दुसरी तिसरी कोणी नसून मा सरस्वती आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गंगे इतकीच पवित्र सरस्वती नदी लुप्त कशी झाली, मा सरस्वती याबद्दलच्या पौराणिक कथा काय आहेत हे जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पुराणात सरस्वतीची व्याख्या अत्यंत सुबकरित्या मांडलेली आहे. तिच्या कथा दुर्मिळ असल्या तरी ज्या आहेत त्या भाषेशी संबंधित आहेत. उदाहरणार्थ, आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण या तिन्ही भावांनी ब्रह्मदेवाची कठोर तपस्या सुरू केली. या काळात कुंभकर्ण स्वर्गाच्या शक्तीने मोहित झाला, जिथे तो आयुष्यभर राहून पोटभर जेवू इच्छित होता. तथापि या इच्छेमुळे सर्व देवांना चिंता वाटू लागली. खरं तर हे घडलं असतं तर त्याने जगातील सर्व अन्न नष्ट केलं असतं आणि सर्वत्र अराजकता पसरली असती. त्यामुळे जेव्हा कुंभकर्ण दैत्य ब्रह्माकडे वर मागण्याच्या बेतात असतो तेव्हा सरस्वतींना विनवतात की ह्या राक्षसाची जीभ बोलताना वळव, म्हणजे तो इंद्रासन ऐवजी चुकून निद्रासन मागेल. त्यामुळेच का काय वरदान म्हणा किंवा शापामुळे म्हणा, राक्षस कुंभकर्ण वर्षातून 6 महिने झोपायचा आणि 6 महिने जागा असायचा. ही झाली कुंभकर्णाची रंजक कथा. आता आपण पुढच्या कथेकडे वळूयात. पुढची कथा आहे विष्णू आणि सरस्वती यांच्याबद्दलच्या युद्धाबद्दल. सरस्वती कशी अटली ह्याबद्दल वेद विषयावरचे तज्ज्ञ बऱ्याचदा भाष्य करतात, पण त्यांचा नक्की अर्थ काय ह्याबद्दल कोणालाच खात्री नाही. पंजाब, सिंध आणि राजस्थान या भागात 4000 वर्षांपूर्वी वाहणाऱ्या ज्या नदीच्या काठी ऋग्वेदातील बऱ्याच ऋचा रचल्या गेल्या त्या नदीबद्दल ते बोलत असतात का? कुणालाच निश्चित माहिती नाही. वेगवेगळे विद्वान वैदिक ऋचांकडे शब्दशः पाहतात किंवा प्रतिकात्मकदृष्ट्या पाहतात. एका आख्यायिकानुसार विष्णू आणि देवी सरस्वती यांच्यात युद्ध झाले. देवी सरस्वती यांनी भगवान ब्रह्माला विचारले की 3 देवींमध्ये सर्वात शक्तिशाली कोण आहे?
देवी लक्ष्मी, देवी पार्वती आणि स्वतः. तेव्हा ब्रह्माजींनी उत्तर दिले की तीनही शक्ती वेगवेगळ्या रूपाने तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत आणि त्यांची तुलना करणे शक्य नाही. सृष्टीच्या आईला ज्ञानाची आवश्यकता आहे, कारण तू माझी पत्नी आहेस. संवर्धनासाठी संसाधनांची आवश्यकता असते, म्हणून माता लक्ष्मी भगवान हरीची पत्नी आहे. विनाशासाठी शक्तीची आवश्यकता असते, म्हणूनच माता पार्वती महादेवाची पत्नी आहे. येथे कोणत्याही प्रकारची स्पर्धा नाही. तरीही सरस्वती मातेने जोर देऊन विचारल्यावर ब्रह्माजींनी लक्ष्मी मातेचे नाव घेतले. हे ऐकून सरस्वती माता नाराज झाल्या आणि ब्रह्माजींनी त्यांचा अपमान केला असं त्यांना वाटू लागले. पुढं एक यज्ञ चालू असताना त्या अत्यंत क्रोधित होऊन यज्ञ नष्ट करायचा प्रयत्न केला. तेव्हा तिथे उपस्थित विष्णू आणि सरस्वती यांच्यात युद्ध चालू झाले. सरस्वती देवींनी नदीमध्ये स्वतःला परिवर्तित करून घेतले आणि यज्ञाला बुडवायचा प्रयत्न केला. प्रवाहाचा वेग इतका जोरदार होता की जणू काही तो यज्ञाला पाताळात घेऊन जाऊ इच्छित होता. परंतु भगवान विष्णू देवी सरस्वतीकडे गेले आणि नदीच्या मार्गात जाऊन विष्णूजींनी निद्रासन मुद्रा धारण केली. ती विष्णूजींच्या जवळ येणार तेवढ्याच सरस्वती नदीने वळण घेतले व पाताळात निघून गेली. सरस्वतीने स्वतःला कसे रिकामी केले हे सर्वजण आश्चर्याने बघतच राहिले. काही लोकांना आजही विश्वास आहे की सरस्वती नदी भूगर्भात अजूनही वाहत आहे आणि याचे संकेत थार वाळवंटातील काही जलस्रोतांमधून मिळालेले आहेत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कुंभकर्ण पौराणिक कथा आणि सरस्वती गुप्त कशी झाली याविषयीची पौराणिक कथा जाणून घेतली. पुढील भागामध्ये आपण ब्रह्मा आणि सरस्वती यांच्यातील नातेसंबंध बघणार आहोत आणि त्याचबरोबर सरस्वती मातेच्या प्रतिमांचा खोलवर अभ्यास करणार आहोत. जर का तुम्हाला अशाच पद्धतीच्या पौराणिक कथा जाणून घ्यायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.